रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग आज ऐका आषाढी वारी निमित्त एक स्पेशल आणि खूप छान असे तुळशीचे अभंग. ऐका तर मग. आणि हो, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन भजन लवकरात लवकर ऐकण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग ऐका. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळशी ग बाई तुझ खोड काय केलं, तुळशी ग बाई तुझ खोड काय केलं, विठ्ठलाच्या पालखीला घडण्यास दिलं, विठ्ठलाच्या पालखीला घडण्यास दिलं. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळशी ग बाई तुझ्या फांद्या काय केल्या, तुळशी ग बाई तुझ्या फांद्या काय केल्या, वारकऱ्याच्या गळ्यामध्ये माळा केल्या, वारकऱ्याच्या गळ्यामध्ये माळा केल्या. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळश ग बाई तुझ्या मंजुळा काय केल्या, तुळशी ग बाई तुझ्या मंजुळा काय केल्या, विठ्ठलाच्या गळ्यातल्या गुंफल्या, विठ्ठलाच्या गळ्याच्या हारामध्ये गुंफल्या. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात.
तुळशी ग बाई तुझा रुंद रुंद पाला, तुळशी ग बाई तुझा रुंद रुंद पाला, तुझ्या सावलीत राम राया झोपी गेला, तुझ्या सावलीत राम राया झोपी गेला. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या वनात, करीते मनात उभी तुळशीच्या मनात. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई नको फिरो राणीवनी, तुळस ग बाई नको फिरू राणीवनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुझ्या देहाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. रुक्मिणीला चोळी सत्य भामेला दुरावा, रुक्मिणीला चोळी सत्य भामेला दुरावा. तुळसबाईला थंड पाण्याचा गारावा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप.